झाबरू, डबल सांग काय म्हणून राहिले तू? शांताबाई, माधुरी काही येत नाही, काही वाट पाहू नको तिची. हे तर मी वाट पाहू पाहू थकली झाबरू. फोनावर फोन केले तरी तिनं फोन उचलले नाही. झाबरू काहून आली नाही रे ते? एवढी तयारी केली मी स्वागताची. शांताबाई, सगळं तिच्या आईची कलाकारी होय, तिच्या आईनं तिला शिकवून दिलं. झाबरू, मग पहिलेच नव्हतं सांगा लागत ना मी येऊन राहिली म्हणून. ठीक आहे शांताबाई, मग बोलतो मी, आता घरी जातो. लय धमकी दिली तिने मला, जीवाचं काही करतो म्हणून. ठेवतो शांताबाई, ठीक आहे. झाबरू झाबरू, चोर तर चोर आणि वरतून माझ्यावर शिरजोर होऊन राहिली. माई सासू मान तर हरामखोर आहे. घरी गेलो घरी बी नाही आहे. अरे एवढा जेवण झालं, खूप जेवण झालं, हरभराही खाल्ला. अरे शांताराम भाऊ, वावरात गेलते का हो? अरे का रे महादेव, मला वाटलं तुला का वावरातच आहेस, घरी होता काय? हा शांताराम भाऊ, आता निघालो वावरात चक्कर मारायसाठी. मी तर आलो राजा, जा ये तू चक्कर मारून. मन तर करते माधुरीच्या मायच्या घरी जावं आणि चांगलं चप्पल धुळाव तिले. पण हे बायकाले काय करतात ते काय माहित, दुसऱ्याच्या याच्यात हस्तक्षेप करतात ते. स्वतःच्या घरचं पाहा आपण. आई घे आईच्या आगे. सविता नको देऊ मला चहा, तुला वाटलं असं तू घे. आई आता चहा केला मी, घ्या लवकर. एवढं डोकं खराब झालं ना काय सांगू. त्या झाबरू म्हणते तिनं जीवाचं काही करायची धमकी दिली म्हणजे फोन घे, तेच गुन्हा करते आणि तेच झाबरूवर शिरजोर होते. म्हणून मी तिच्या फसकटात पळत नसतो. माया भावाले बायकोच लय खराब भेटेल आहे, पण खरंच भाऊ किती चांगला आहे. मग म्हणते की ननद खराब आहे, ननद खराब आहे. आता चहा पितो आणि सुषमाला फोन करतो. ते बिचारी परेशान झाली माझ्यासोबत. संगीता बी, मला काय माहीत एवढे हेलपाटे घेतल्यावर माधुरी येत नाही म्हणून. किती तयारी केली ती, तोरणं गिरणं घराले सर्व घर सजवलं भावजाई येते म्हणून. पाहि ना भावजाईने रंगाची ना तिची मायने रंगाची. आता तिला दरवाजातही उभं करत नाही आता माधुरीले. अशा ना भावजाई होय तर काही गरज नाही. शेवंता मावशी आहे का घरी? शेवंता मावशी? हा हा. कोण? मीच आहे हो गंगूबाई. ये बरं शेवंता मावशी. आली आली. शेवंता मावशीलाच म्हणतो शिवानीसाठी एखादा पोरगा पाय म्हणून. गंगूबाई काय झालं गंगूबाई? शेवंता मावशी एक काम कर ना शेवंता मावशी, माझ्या पोरीसाठी एखादा पोरगा पाहिन. तू म्हणस ना मागच्या महिन्यात माझ्या चुलत बहीणचा पोरगा आहे म्हणून. कोण कोण गंगूबाई? तू ही शिवानी? मी तर ऐकलं होतं की गोल्यासोबत लग्न करते. आता बी ऐकलं मी दोन दिवसाच्या पहिले, दोघं जण भेटले म्हणून मला सवितानं सांगितलं. हाव ना शेवंता मावशी, पण माझा संदीप नाहीच म्हणते, त्याच्यासोबत लग्नच नाही करू देत म्हणते. त्याला मी म्हटलं ना नोकरी आहे सगळं आहे म्हटलं, जाऊ दे एकदाचं लग्न होऊ दे, टेन्शन चाललं जाते. पण पोरगा नाहीच म्हणून राहिला. तुला सांगतो गंगूबाई, तू जर नाही म्हणशील ना ती पळून जाऊन लग्न करतील, मग काय करशील तू? त्याच्यापेक्षा त्याचं खुशीनं लग्न लावून दे. शेवंता मावशी चल ना माझ्या घरी, तू माझ्या पोराला समजून सांग ना, तू चल ना. चल मी येतो संदीपला सांगायसाठी. अक्कल नाही काय त्याला जराशी? शेवंता मावशी पोराच्या लग्नाची अगदी बी परेशान होती, आता पोरीचं लग्न आहे, आता बी किती परेशान झाली मी. काही परेशान नको हो, तुला सांगतो मी शॉर्टकटमध्ये लग्न करून टाक. मला बी तसंच वाटते शेवंता मावशी, अजिबात त्या गोल्यासंग लग्न होऊ देत नाही मी आता शिवानीचं. खूप झालं त्या गोल्याचं चोरून चोरून भेटणं शिवानीले. संदीप कुठे गेले? संदीप संदीप काय म्हणते मनीषा? सांग लवकर, मला अर्जंट काम आहे बाहेर. संदीप तुम्ही शिवानी ताईले कोण नाही म्हटलं गोल्यासोबत लग्न करायसाठी? माहिती आहे शिवानी ताईनं किती मला सुनावल्या गोष्टी. तुम्ही कसं म्हणे किती वर्ष थांबले लग्न केलं सोबत सोबत. संदीप तुम्ही समजून घ्या ना संदीप. मनीषा तुला सांगितलं ना मी, मी त्याच्यासोबत लग्न होऊ देत नाही गोल्यासोबत. संदीप दादा मी लग्न करीन तर गोल्यासोबतच करीन. शिवानी तू चुप बस, आता बोलू नको. तुला सांगितलं मी त्या गोल्यासोबत लग्न अजिबात करायचं नाही, तो चांगला पोरगा नाही आहे. दादा मला माहित आहे चांगला आहे की वांगला आहे. तू कसा मनीषासोबत लग्न नाही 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 नाही, शेवटी मनीषासोबत लग्न केलं तू, आणि मला कोण नाही म्हणतो तू? संदीप तुम्ही कोण मला टाकू राहिले संदीप? हो म्हणा ना. नाही मनीषा तो पोरगा चांगला नाही आहे, मला माहित आहे ना. शिवानी तुझं लग्न त्याच्यासोबत होणार नाही आणि आता म्हणू नको तू काय. दादा माझा ऐकून घे, मी लग्न करीन तर गोल्यासोबतच करीन. जमलं आता? तुम्ही असे अडून धरले संदीप. शिवानी ताईने जर पळून जाऊन लग्न केलं तर मग काय करसान तुम्ही? असे विचार करू नको मनीषा, मला माहित आहे माझी बहीण असं कधीच करणार नाही आहे, तुम्हाला माहित आहे. झाल्या सांगता तुम्ही आता, आता मी काहीच बोलत नाही, मला काही करायला लागत नाही संदीप. किती समजून सांगू राहिली कालपासून, ऐका संदीप ऐका संदीप, ऐकायचं नाव नाही घेऊन राहिले तुम्ही. मनीषा कुठे गेली मनीषा? आली आली. पळून जाऊन लग्न केलं की मग घेता टोले म्हणा चांगले. थांब म्हणा गोल्या, चांगलं झळकतो तुला मी आता. तू माझ्या बहिणीच्या नांदी लागला ना, त्यानंच फसवलं माझ्या बहिणीले. थांब म्हणा तू ना, तो हातपाय मोडीन ना तर या नाचा संदीप नको म्हणू. मनीषा इकडे ये ना. आली आली. शेवंत मावशी तू माझ्या संदीपले मनीषाले समजून सांगतो. एकदाची मनीषा तरी हाव म्हणते, पण माझा पोरगा नाहीच म्हणून राहिला. शेवंता मावशी त्या गोल्यासोबत तू लग्नच नको करू म्हणते. थांब गंगूबाई आता शांती बी येते, सर्वजण असले ना अजून त्या गोष्टीला जोर येते. आई काय झालं?
मनीषा कुठे गेला संदीप? त्याला बी आवाज देणं. शेवंता मावशी दोन गोष्टी सांगते त्याला समजून. आई काही फरक नाही आई, समजून सांगू नाही. मी कालपासून परेशान झाली आहे समजून सांगू सांगू. आता शिवानी ताईचं आणि संदीपचं झालं अजून. शिवानी ताईनं सपा सांगितलं मी लग्न करीन तर गोल्यासोबतच करीन. आई शिवानी ताई बॅग घेऊन गेल्या घरातून, आताच निघाल्या घराच्या बाहेर. मनीषा खरंच कधी कधी गेली? आई आताच गेले, आई आताच गेले. मी काय करू सांगा आता? शेवंता मावशी पाय माझ्या घराला कोणाची नजर लागली. शेवंता मावशी काही समजून नाही राहिलं. काय झालं गंगूबाई? फोन आलता मला आता जे म्हणून मनीषाच्या घरी. शांताबाई शांताबाई पाय ना मा पोराला समजून सांग ना शांताबाई. मै शिवानी मै शिवानी म्हणते लग्न करीन तर गोल्यासोबतच लग्न करीन. हा बाय बॅग घेऊन गेली म्हणते आता. आता नाही बॅग घेऊन कुठे गेली गंगूबाई? आणि तुम्ही घरांनी मस्त शांततेने बसेल. मनीषा तू पण? काही नाही शांता काकू, थकली मी संदीपला सांगू सांगू. संदीप म्हणतात गोल्यासोबत लग्न करू नको आणि शिवानी ताई म्हणतात मी गोल्यासोबतच लग्न करतो. सांगा मी काय करू? अरे पण त्या पोरीला आवरा ना कोणी, त्या पोरीला आवाज द्या ना, तिला असं बॅग घेऊन जाऊ देता काय? थांबा मी आवाज देतो. तू तर म्हणतो गेली म्हणते मनीषा. नाही बॅग त्यानं लय वेळची भरून ठेवली, जातो जातो करून राहिले ते. पण त्याला असं वाटते मी बॅग घेऊन जातो म्हटलं हे गोल्यासोबत लग्न करायला हाव म्हणतील, म्हणून शिवानी त्याने बॅग भरून ठेवली. शां- शेवंता मावशी. अहो माय बाई जाणव मनीषा बोलवणार ना मा पोरीले. जाय जाय मी लग्न करून देतो. त्या संदीपचं बी मला काय करायला लागत नाही आता. जाय त्या बोलावतीले. शिवानी ताई, शिवानी ताई या घरात. आई आले, आई हाव म्हणतात गोल्यासोबत लग्न करून देतो म्हणतात. आली वहिनी आली. पाहिलं कालपासून धमकी देऊन राहिल्या शिवानी ताई हाव म्हणण्यासाठी. शांती पाहि बरं शांती, किती कलाकारात पोरी आजकालच्या. तसंच आहे शेवंता मावशी, जमानाच तसा आहे आता. आई तू अजिबात रडू नको आई, तुला सांगतो मी माझे स्वतःचे निर्णय मी घेऊ शकतो आई. या संदीप दादाले माझ्या याच्यात अडथळा आणण्याची काहीच आवश्यकता नाही आई. शिवानी शिवानी तुला सांगितलं ना लग्न करून देतो तुझं म्हणून. शिवानी ताई तुझी बॅग दारातली घरात घेऊन ये तुमच्या हातानं, आणतो मी. पण आई शांता काकू शेवंता मावशी तुमच्या समोर विचारपूस करू राहिली मी आईले. आई मी गोलासोबत लग्न करायला तयार आहे आई, तुम्ही हो म्हणता ना सर्वजण? हाव हाव म्हणतो मी, हाव हाव.